चैत्र नवरात्रामध्ये पंचमी, अष्टमी आणि नवमी या तिथीला कुंकुमार्जन केल्याने देवीची विशेष कृपा प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. आर्थिक समृद्धी, कौटुंबिक सुख आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवसांमध्ये देवीची विशेष पूजा करण्याची विशेष अशी काही परंपरा आहे. आपल्या जीवनात धनलाभ, सौभाग्य, संकटमुक्ती यासाठी देवीला कुंकू अर्पण करण्याची विशेष अशी परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. त्यातल्या त्यात लक्ष्मी पंचमी, दुर्गाष्टमी आणि रामनवमी ह्या तिन्ही दिवसांचे विशेष काही असे महत्त्व आहे. या दिवशी कुंकुमार्जन कसं करावं आणि त्याचबरोबर कोणते खास उपाय केल्याने देवीची कृपा प्राप्त होते हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा आणि शास्त्र आणि संस्कृती या चॅनेलला सबस्क्राईब करा. चैत्र नवरात्र हा देवीच्या उपासनेसाठीचा अत्यंत शुभ काळ आणि शुभ दिवस असा मानला जातो. विशेषतः पंचमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी देवीची च्या पूजासोबत कुंकुमार्जन केल्याने विशेष फळ प्राप्ती होत असते असं म्हणतात. कुंकुमार्जन म्हणजे देवीला कुंकवाचं अर्पण करणं. कुंकू हे सौभाग्याचं, समृद्धी आणि मंगलतेचं प्रतीक असल्याने या विधीने धनलाभ, कौटुंबिक सुख व सौभाग्यात वृद्धी होते असं म्हणतात. शिवाय देवीला कुंकुमार्जन अतिशय आवडतं. तिची कृपा प्राप्त व्हावी म्हणून नवरात्रीत श्री पंचमीला, अष्टमीला आणि नवमीला हा विधी केला जातो. विशेषतः नवरात्रीमध्ये हा विधी शक्यतो केला जातो. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे, ज्याला रामाची नवरात्र असं देखील म्हटलं जातं. याच रामरायाच्या पूजेबरोबर देवीची देखील पूजा केली जाते. यंदा तीस मार्च पासून चैत्र नवरात्रला सुरुवात झालेली आहे. या पूजेला चा एक भाग म्हणजे तो म्हणजे कुंकुमार्जन. कुंकुमार्जन म्हणजे काय, तर देवीचा नाम जाप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहिलं जातं अथवा देवीचा नाम जाप करत तिला कुंकवाने स्नान घातलं जातं, म्हणजेच कुंकुमार्जन केलं जातं. पंचमी तिथीच्या दिवशी कुंकुमार्जन केलं जातं, याचं काही विशेष महत्त्व आहे. तर पंचमी तिथी यालाच लक्ष्मी पंचमी असं देखील म्हटलं जातं. ही धनलाभ व समृद्धी मिळवण्यासाठी कुंकुमार्जन या दिवशी केलं जातं. हा दिवस श्री लक्ष्मी देवीच्या कृपा प्राप्त करण्यासाठीचा अत्यंत उत्तम असा दिवस आहे. या दिवशी कुंकुमार्जनाची तिथी करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं, नवीन वस्त्र परिधान करावे, शक्यतो गुलाबी ते लाल रंगाचे वस्त्र धारण करावे.
आणि श्री लक्ष्मी मातेची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापन करून तिला हळद, कुंकू, फूल अर्पण करावे. दिवा लावावा, धूप दाखवावं, नैवेद्य अर्पण करावं, तिची छान अशी पूजा करून घ्यावी. यानंतर कुंकुमार्जनचा विधी करावा. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकू अर्पण करावं. प्रत्येक कुंकाची चिमूट वाहताना ओम श्री महालक्ष्मीय नमः हा मंत्राचा जप करावा. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. याचा अधिक लाभ होतो. शिवाय पंचमीच्या दिवशी काही उपाय देखील केले जाऊ शकतात. देवीला कमळाचं फूल, तांदूळ, हळद, कुंकू अर्पण करावं. यामुळे आर्थिक संकट दूर होण्यास मदत होते. त्यासोबत श्री लक्ष्मीसूत कनकधारण स्तोत्र श्री सुक्ताचा पठण करावं. या दिवशी हे आवर्जून करावं. पूजा झाल्यानंतर देवीला केशरयुक्त खीर किंवा दुधाचा नैवेद्य अर्पण करावा. आरती करून प्रसाद वाटावा. अशी पूजा विधी केल्याने धनलाभ होतो, कर्जमुक्ती होते, संपत्तीत वृद्धी होते, शिवाय गृहकलह दूर होतो, सौभाग्यात वृद्धी होते असं म्हटलं जातं. यानंतर दुसरी पूजा म्हणजे दुसरी महत्त्वाची तिथी म्हणजे दुर्गाष्टमी. अष्टमीला गौरी देवीच्या पूजेची विशेष फलदायी आहे. तर अष्टमीला कुंकुमार्जन केल्याने संकट दूर होता, रोगराईपासून मुक्तता होते. या दिवशी कुंकुमार्जन करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शक्यतो तांबडा, लाल, गुलाबी रंगाचे वस्त्र धारण करावे. महादेवी गौरीची मूर्ती, प्रतिमा किंवा दुर्गा देवीची मूर्ती ही स्थापन करावी. देवीला हळद, कुंकू, बेलपत्र, फुलं, नारळ अर्पण करावं. सुगंधी धूप किंवा दिवा लावावा. गोड नैवेद्य अर्पण करावा. यानंतर देवीला चरणापासून माथ्यापर्यंत हातावर कुंकू व्हावं. प्रत्येक कुंकू वाहताना ओम दुर्ग दुर्गाय नमः ह्या मंत्राचा जाप करावा. हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा करावा. त्याचबरोबर या दिवशी विशेष काही उपाय तुम्ही करू शकतात, यामुळे संकट दूर होतात. जर घरी सतत संकट येत असतील, आरोग्य बिघडत असेल किंवा मानसिक तणाव असेल तर तुम्ही काही उपाय नक्कीच करू शकता. तर अष्टमीच्या तिथीला दुर्गादेवीची पूजा करून तांदळाचा नैवेद्य व नारळ अर्पण करावा. अष्टमीच्या रात्री नऊ सुवासिनींना बोलून हळद कुंकू देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावे. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून आरती करावी. अष्टमीच्या दिवशी कुंकुमार्जन केल्याने वाईट शक्तीचा नाश होतो, मानसिक शांती मिळते, घरातील संकटांपासून मुक्त संकटांपासून घरात मुक्ती मिळते, आरोग्य उत्तम राहतो आणि कुटुंबात आनंद वाढतो. यानंतरची सगळ्यात महत्त्वाची तिथी म्हणजे रामनवमी. रामनवमीला असं विशेष महत्त्व आहे. रामनवमीला सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. हा दिवस रामनवमी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. नवमीला कुंकुमार्जन केल्याने सिद्धी, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होतं असं म्हणतात. या दिवशी कुंकुमार्जन करण्यासाठी सकाळी स्नान करून मनोभावे व्रताचा संकल्प करावा. घरात सिद्धिदात्री देवी आणि भगवान श्रीराम यांची प्रतिमा स्थापन करून ह्यांची पूजा करावी. देवीला तुळशीपत्र, पंचामृत, हळद, कुंकू, गुलाब पाणी, फुलं, नैवेद्य अर्पण करावं. रामरायाची देखील पूजा करावी. पिवळी फुलं, केवड्याची फुलं, हळद कुंकू वाहावं. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकू वाहावं. त्यावेळी ओम ए श्री क्ली सिद्धिदात्री नमः हा मंत्राचा जाप करावा. त्याचबरोबर प्रभू श्रीराम यांच्या कृपेसाठी रामरक्षा म्हणावं. रामरक्षाचं स्तोत्राचं पठण करावं. हनुमान चालिसा म्हणावं. गृहकलह टाळण्यासाठी देवीला नऊ प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य नक्कीच अर्पण करावा. पूजेनंतर गोड नैवेद्य दाखवावा, प्रसाद वाटावा. रामनवमीला कुंकुमार्जन केल्याने भक्तांना सिद्धी प्राप्त होते, समृद्धी प्राप्त होते, गृह शांती होते, सौख्य वाढतं, शिवाय नवस देखील पूर्ण होतात, मनोकामना सिद्ध होते असं सांगितलं जातं. तर मंडळी, आपणही या चैत्र पंचमी, अष्टमी आणि नवमी तिथीला कुंकुमार्जन करून देवीला प्रसन्न करून सौख्य, समृद्धी, वृद्धी नक्कीच मिळवा. तर मंडळी, तुम्हाला ह्या व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी शास्त्र आणि संस्कृती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील क्लिक करा. पुन्हा भेटूया एक नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.